C Marathi, चर्चाही होणारच.
आज वंचित बहुजन आघाडी व युवा आघाडी कोल्हापूरच्या वतीनं नांदणी येथील महादेवी हत्तीनी संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन विविध मागण्या करण्यात आल्या. नांदणी गावातील जैन मठात अनेक वर्षापासून महादेवी माधुरी ही हत्ती धार्मिक, सांस्कृतिक आणि भावनिक दृष्टिकोनातून ग्रामस्थांचे श्रद्धास्थान ठरले आहे. या संदर्भात लोकांच्या भावनेचा विचार करून प्रशासनानं व वनतारा प्रमुख अधिकाऱ्यांनी लोकजनतेचा आदर करून या हत्तीनेची सुटका करावी. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं नांदणी गावातील ग्रामस्थांचा भावनांचा विचार करून महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी राज्य शासन, वन विभाग व केंद्र सरकार यांच्याशी तात्काळ पत्रव्यवहार करण्यात यावा. न्यायालयीन प्रक्रियेसाठी आवश्यक कायदेशीर सल्ला घेऊन संयुक्त याचिका दाखल करण्यासाठी जिल्हा प्रशासनानं पुढाकार घ्यावा. वनतारा संस्थेचे समन्वय ठेवून महादेवीच्या आरोग्यविषयी पूर्ण खात्री करून तिच्यासाठी नांदणी येथे योग्य देखभाल व आरोग्य केंद्र उभारण्याचा प्रस्ताव पाठवावा. या संदर्भात विशेष समिती नेमून ग्रामस्थ, धार्मिक मठ, पशुवैद्यकीय अधिकारी व सामाजिक संघटनांचा समावेश करून निर्णय घेण्यात यावा, अशा विविध प्रकारच्या मागण्या या निमित्तानं करण्यात आल्या. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, दयानंद कांबळे, सचिव अरुण जमने, शहराध्यक्ष अरुण सोनवणे, माथाडी कामगार युनियन अध्यक्ष व शहर महासचिव संजय गुदगे, महासचिव महाबोधी पद्माकर, शिरोळ तालुका अध्यक्ष संदीप कांबळे, युवा महासचिव डॉक्टर आकाश कांबळे, युवा शहराध्यक्ष अमित नागटिळे, करवीर तालुका अध्यक्ष नितीन कांबळे, उपाध्यक्ष सचिन कांबळे, करवीर महासचिव संतोष पवार, संग्राम कांबळे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील तमाम सर्व नागरिकांच्या मागणीचा उद्रेक होत असताना नांदणी येथील महादेवी हत्तीला शासनाने ताबडतोब त्या मठाकडे सुपूर्द करावं या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आज आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. खरं बघितलं तर इतके दिवस प्रशासनानं वाट बघायची नसते, कारण जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. प्रशासनाचं काम काय आहे? जनतेला सुखी समृद्धी ठेवायचं काम शासनाचं आहे. पण शासन लोकांच्या संतापाचा अनावर होताना पाहत आहे, जेणेकरून लोकांच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक सर्वपक्षीय लोकांनी जनतेनं मागणी करूनही शासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून या गोष्टीची तातडीनं दखल घ्यावी आणि ताबडतोब माधुरी हत्तीने ही त्या मठाला सुपूर्द करण्यात यावी आणि कोल्हापूर आणि सांगली जनतेच्या सर्वांचा जो उप वेळ चाललेला आहे तो वेळ कमी करावा आणि यासाठी राष्ट्रपती महोदयांच्याकडे कलेक्टर साहेबांनी या निवेदन द्यावं आणि ताबडतोब हे हत्तीन माधुरी हत्तीन ही कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या भावनेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ती हत्तीन ताबडतोब नांदणी येथील मठाला ताबडतोब सुपूर्द करण्यात यावी अशी मागणी या या माध्यमातून आम्ही करत आहोत.